नमस्कार, स्टार सह्याद्री न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण आलो आहोत लिंगेवाडी गावामध्ये. सक्के दोघं भाऊ यांची देशसेवेसाठी एकाच टायमाला आणि एकाच वेळेस एकाच ग्राउंडवर एकाच कॉलवर निकाल लागलेला आहे. तरी त्यांना देशसेवेसाठी जाण्याची तारीख आज मिळालेली आहे. तरी आपण त्यांच्या काकाची मुलाखत घेऊ.
बोला. बबनराव मारुती शिंदे, राहणार लिंगेवाडी. त्याच्या प्रयत्नामध्ये त्याने खूप काही मेहनत घेतली. त्याला जे सांगितलं त्या हिशोबाप्रमाणे त्याने प्रॅक्टिस केली आणि खरोखरमध्ये प्रॅक्टिस जर केली तर मुलं सक्सेस होतातच, एवढं निश्चित. कारण की हे माझ्या मुलाने मला सक्सेस करून दाखवलं आणि बाकीच्या मुलाला एवढं सांगतो मी की खरोखर मेहनतीच्या पाठीमागे लागा, अभ्यास करा, 100% सक्सेस होतही होतं.
अविनाश, तू शेतीमध्ये काम करून आणि रात्रंदिवस अभ्यास करून कसे प्रयत्न केले?
माझं नाव अविनाश अंकुश शिंदे. माझे वडील 2021 साली मयत झाले कोरोनामध्ये. त्यानंतर तेव्हा मी नेमकाच प्रॅक्टिसला लागलो होतो. तर सुरुवातीलाच असा हा मोठा झटका मला बसला. तिथं मी हार मानली नाही. तिथून मी माझे सपोर्ट सिस्टम, काका, माझे नातेवाईक, माझे गुरुजन वर्ग यांनी मला धीर दिला. मला सांगितलं, तू तयारी चालू ठेव. मी त्या हिशोबाने तयारी केली. मी शेती करायचो, प्लस एक प्रायव्हेट जॉब करायचो 10-12 हजाराचा, त्याचं ते करून तयारी पण करायचो. आणि माझा भाऊ तो पण मी जसं सांगितलं त्या पद्धतीने त्याने केलं आणि आज आम्ही दोन्ही CISFमध्ये एकाच भरतीमध्ये सोबतच CISF घेऊन सिलेक्ट झालो. धन्यवाद.
आता नंतर गोपाळ यांची सुद्धा एकाच दिवशी भरती झालेली आहे.
माझं नाव गोपाल अंकुश शिंदे आणि मी भरतीला सुरुवात म्हणजे 2022-23 पासनं केली. माझ्या मोठ्या भावंड असेल, काका, गावकरी व गुरुजन वर्गाच्या आदर्श जे घेऊन किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी भरतीला सुरुवात केली. खूप वेळा अपयश आलं, पण त्यानंतर मात्र आता 2026ला माझी CISFमध्ये भावाची आणि माझी दोघांची एकदाच निवड झालेली आहे.
संभाजी.
सगळ्या घ्या. कॅमेरामनसह भक्तराज जाधव, मी संपादक स्टार सह्याद्री न्यूज, गोविंद बदल.